अरे भावा, कुठं निघालायस?
अरे भावा, उन्हाळ्यात सुट्टीला निघालोय.
मी पण येतो की.
अरे बस की मग, एवढं काय तवा ती उन्हाळ्यात फिरायची मजाच वेगळी असते.
आयला भावा, पण ऊन लागतंय लय.
अरे ऊन लागतंय काय, ठीक आहे, सनस्क्रीन गाडी बसल्यावर लाव.
बर बर, चल.
भावा, एक कण ऊन लागत नाही सनस्क्रीन लावल्यावर.
चला.
Hip hip.
Hurray.
चला.
भावा, ऊन लय लागायला लागलंय.
अरे भावा, एवढं काय टेन्शन घेतोयस? सनस्क्रीन काढ आणि तोंडाला लाव.
बर बर, तुला पण लावतो हा.
जवळ आलंय, चल लवकर.
चल चल.
भावा, लय मजा येणार आहे, जवळ आलंय लोकेशन.
बर बर भावा.
हे भावा, लोकेशन आलंय. आईच्या गावात काय नेचर दिसतंय का?
होयला का?
ए चल लवकर, फोटो काढूया.
काढूया.
ठीक आहे, लवकर फोटो काढ. आय! अरे तू आईशवी, मला वाटलं वांडार आहे.
आईच्या गावात उन्हानं काय कस काय पडलो?
अरे ऊन असला काळ पडणारच की भावा.
वयला का, ट्रिप मागात पडली.
झाडं तोडतोच म्हणलं असंच होणार आहे की. चल वर फोटो काढूया. Hip hip.
Hurray.